आज शुक्रवार 21 फेब्रुवारी 2025. आज दुपारनंतर तुरीच्या दरात कोणते बदल पाहायला मिळत आहेत, पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे भंडारा. आवक आलेली आहे 2 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7600 रुपयाचा, तर जास्तीचा दरसुद्धा 7600 रुपये. पुढील बाजार समिती आहे राजुरा. आवक आलेली 127 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6785 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7145 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7220 रुपये. पुढील बाजार समिती पुलगाव. आवक आलेली 107 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6645 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7190 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7300 रुपये. पुढील बाजार समिती आहे सिंधी. आवक आलेली आहे 67 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे तुरीला 6560 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7300 रुपये. पुढील बाजार समिती कळंब. आवक आलेली आहे कळंबला 120 क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळतोय 6305 रुपये, सर्वसाधारण दर 6800 रुपये, तर जास्तीचा दर 7305 रुपये. पुढील बाजार समिती आहे राहुरी. आवक आलेली आहे 25 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर 6850 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती वर्धा. आवक आली 174 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7155 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7450 रुपये.